Hello friends and welcome back to the channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आपण कमीत कमी जागेमध्ये कशा जास्तीत जास्त वस्तू ओट्यावर ठेवू शकतो म्हणजेच ऑर्गनाईज करू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ओट्यावरच्या भांड्यांची सुबक मांडणी करताना किंवा आपल्या हाताशी बऱ्याचशा दैनंदिन जीवनातल्या सामानाची खूप जास्त अत्यावश्यक आहे असं सामान आपण ओट्यावर ठेवणार आहोत आणि त्यांची सुबक अशी मांडणी करून घेणार आहोत. तुमच्याकडे जे सामान अवेलेबल असेल त्याच सामानापासून आपण कुठल्या कुठल्या वस्तू ओट्यावर ठेवून आपला ओठा सजवू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ लगेच स्टार्ट करूया. तर माझ्याकडे ना एक प्लास्टिकचा डब्बा पडलेला आहे, त्याचा मी इथे वापर करणार आहे. त्यावरती मी एक ट्रे ठेवलेला आहे आणि आता मी कसं सामान ठेवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिले मी इथे तेलाची बॉटल ठेवलेली आहे. त्यानंतर जे आपले चाकू वगैरे ठेवतात ते मी सेपरेट ठेवलेले आहे आणि एका माझ्याकडे फुटलेला कप होता त्याच्यामध्येच मी स्पून ठेवलेले आहे. अगदी मागे मी लोणच्याची छोटी बरणी ठेवलेली आहे आणि त्याच्या बाजूला तुपाची मी बरणी ठेवलेली आहे. स्टीलची ही बरणीली आहे आणि सगळ्यात पुढे मी छोटा मिठाचा डब्बा ठेवलेला आहे. आपल्याला हातोहाती मीठ लागतच असतं म्हणून मी अगदी वरती ते मीठ ठेवत असते आणि साईडला गवती चहाचा इथे डब्बा ठेवलेला आहे. तर आता जो वरचा भाग आहे त्याला आपल्याला डेकोरेट करायचा आहे. तर मी स्टीलचा इथे स्टँड मागवलेला आहे मीशोवरून. तर हे कसं डेकोरेट करणार आहे तर साईडला मी सांडशी ठेवलेली अडकवलेली आहे आणि जे लायटर असतं ते अडकवलेलं आहे आणि दोन जागा खाली आहे. तर सगळ्यात वरती मी मिठाचा मोठा डब्बा ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली मी किसणी ठेवलेली आहे अद्रकची आणि त्याच्यावरती अद्रक ठेवलं आहे. वेळोवेळी आपल्याला चहा बनवायला हे लागतच असतं. आणि त्यानंतर खिडकीच्या वरती जी आहे भरपूर जागा उरलेली होती तर मी एक शोपीस आर्टिफिशियल प्लांट ठेवलेला. त्याच्या बाजूला मी इथे एक कांडण ठेवलेला आणि दोन कप ठेवलेले आहेत आणि त्याच्या अगदी बाजूला दोन मी आर्टिफिशियल झाडं ठेवणार आहे. तर हे एक बाजूचं माझं आर्टिफिशियल फ्लॉवर पॉट आहे आणि त्याच्या बाजूचं नॅचरल मनी प्लांट मी ठेवलेला आहे. तर जस्ट बाजूची पण जागा आपण डेकोरेट करून घेऊया. तर मी ते क्लिप्स अडकवून घेतलेलं आहे, इन इथे लाकडाचे चम्मच लावून घेतलेले आहे आणि हात पुसायला एक रुमाल ठेवलेला आहे. तर ॲज अ डेकोरेशन पर्पजसाठी मी हे केलेलं आहे. तर वॉश बेसिनचा साईडचा जो एरिया आहे तिथे मी जे आपल्याला स्वयंपाकासाठी लागत असतं पाणी म्हणून मी इथे एक घागर ठेवून घेतलेली आहे आणि घागरच्या वरती मी ग्लासचं स्टँड ठेवून घेतलेलं आहे. पाणी प्यायला ग्लास लागतच असतं वरच्या वरती. आणि थोडंसं डेकोरेशन द्यासाठी मी इथे नॅचरल प्लांट ठेवलेला आहे, मनी प्लांट आणि भांड्याची साबण आणि त्याच्यावरती मी इथे वायपर ठेवून घेतलेला आहे.
आणि एक साईडला डस्टबिन ठेवलेला आहे. तर अगदी कॉर्नरची ओट्याची साईड मला डेकोरेट करायची आहे, तर स्टँडवरती मी मिक्सर ठेवून घेतलेला आहे, कारण मिक्सरचा वेळोवेळी आपल्याला वापर होत असतो. आणि त्याच्यानंतर हा जो आहे हा माझा सर्व्हिस ओटा आहे, तर त्याला मी कसं डेकोरेट करणार आहे, तर माझ्याकडे दोन प्लास्टिकचे स्टँड पडलेले आहेत. तर मी जे वेळोवेळी आपल्याला खायला प्यायला जे सामान लागत असतं ते मी याच्यावरती ठेवणार आहे. पण त्याआधी मी इथे कवर टाकून घेते, त्यामुळे काय होणार नाही, याला सारखं सारखं क्लीन करायची गरज पडणार नाही. जर आपण कवर, हे प्लास्टिकचं कवर आहे, पिशवीचं, प्लास्टिकच्या पिशवीचं मी कापून लावलेलं आहे. तर बिस्किटांचा डब्बा मी इथे ठेवलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे जे आपले फुटाण्यांचा डब्बा ठेवलेले आहे. आपल्याला आपण जे जे खात असतो डेली लाईफमध्ये ते ते आपण वरती इथे ठेवणार आहोत. आणि अजून ज्या क्लिप्स असतात ज्या आपल्याला लागतात पॅकिंगसाठी, तर त्या मी अगदी कॉर्नरला ठेवून घेतलेल्या आहे. तर माझ्याकडे हे जे टॉवेल्स आहे, हात पुसायचे टॉवेल्स मी असे ठेवून घेते. आणि त्यानंतर अजून एक प्लास्टिकची माझ्याकडे रॅक पडलेली, तर त्याच्यामध्ये पण मी वेफर्स जे पॅकेट असतात त्याचेच कवर मी इथे वापरलेले आहे. आणि खाली ड्रायफ्रूट्स या ज्या रॅकमध्ये आहे मी मे मोस्टली ड्रायफ्रूट्स ठेवत असते, खायची सोप ठेवत असते, त्याच्यानंतर माझ्या मुलाचं बोरमिटा. तर या पद्धतीने मी ही जी सर्व्हिस ओट आहे याला मी डेकोरेट करून घेतलेलं आहे. मोस्टली जे तुम्हाला सामान लागतं वरच्यावरती तेच ठेवा. आणि एक मी इथे डब्बा घेतलेला आहे. या डब्यांमध्ये ज्या बॉटल्स असतात पाण्याच्या, आपण पाणी प्यायला बॉटल्स वापरतो, त्या बॉटल्स ठेवलेल्या आहेत. आणि एक छोटासा मी इथे ग्लास ठेवलेला आहे सिल्वरचा, चांदीचा ग्लास आहे. तर या पद्धतीने मी माझं सर्व्हिस ओटा ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. जितकं कमी सामान तुम्ही तुमच्या किचन काउंटर टॉपवरती ठेवाल तेवढं जास्त तुमचं किचन एकदम सुटसुटीत वेल ऑर्गनाईज दिसेल आणि तुम्हाला क्लीन करायला जास्त वेळ लागणार नाही. तर ह्या माझ्या काही टिप्स होत्या आणि ही या पद्धतीने मी माझं kitchen organize, kitchen counter type organize केलेलं आहे. मी अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या लाईकनी मला खूप मोटिवेशन मिळते. तुमचा वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.